याआधी अगदी थोड्या वेळापूर्वीच आपण बघितलेलं होतं, पोलिसांनी त्यांच्यावर जे आंदोलकांवर, आक्रमक आंदोलकांवर लाठीचार्ज सुद्धा केलेला होता. परिस्थिती पांगवण्याची तयारी खरं तर पोलिसांकडून केली जाते, मात्र तरीही आंदोलक आता आक्रमक पवित्रा घेताना बघायला मिळत आहेत. दगडफेक त्यांच्याकडून सध्या केली जाते. नागपूरमध्ये पुन्हा एकदा दोनही बाजूचे आंदोलक एकमेकांना भिडलेले आहेत. हिंदू आणि मुस्लिम आंदोलक हे आमने सामने आल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. आपण हे सध्याचे दृश्य बघतोय, गाड्यांची सुद्धा तोडफोड ही त्यांच्याकडून केली गेलेली आहे. पोलिसांवर सध्या लाठीचार्ज करण्याची वेळ आलेली होती. अगदी थोड्या वेळापूर्वीच आपण पाहिलेलं होतं, काही आंदोलकांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्याची सध्या प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय, मात्र या आंदोलनानं उग्ररूप धारण केल्याचं बघायला मिळतं. दृश्य आपण सध्या बघतोय नागपूरमधली, दोनही बाजूचे आंदोलक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. हिंदू मुस्लिम आंदोलक एकमेकांना आता भिडल्याचं आपण बघू शकतोय. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यभर खरं तर आंदोलनं सुरू आहेत आणि तीच आंदोलनं आता भडकल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून बघतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, सध्याची आपण ही एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य बघतोय, आंदोलक आक्रमक झाल्याचं आपण बघू शकतोय, गाड्यांची सुद्धा तोडफोड त्यांच्याकडून केली जाते.
नक्कीच औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू झालेलं जे काही राजकारण होतं ते आता मोठ्या प्रमाणात पेटल्याचं दिसून येते आणि खास करून त्याची सुरुवात जी आहे ती नागपुरातूनच झाल्याचं दिसून येत आहे. सुरुवातीला दुपारी हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्त्यांनी अकबर कबरीवरून हे राजकारण त्यांची प्रतिकात्मक पुतळा जाळलेला होता आणि त्याच प्रतिकात्मक पुतळ्याचा जो आहे त्यावरून आता मोठ्या प्रमाणात मुस्लिम समुदाय नाराज झालेला होता आणि दुपारी आमोरासमोर आलेले होते. त्यानंतर आता संध्याकाळी पुन्हा एकदा ते आमोरासमोर आले आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. त्यानंतर जो मुस्लिम समुदाय आहे तो महालच्या चिटणीस पार्क या परिसराकडे धावत गेला होता. पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र त्यांनी पोलिसांवर आणि इतर परिसरातील आजूबाजूच्या दुकानावर दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुराचा वापर सुरू केलेला आहे. अश्रुधूर आता अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आलेल्या आहेत. त्यासोबतच आता चिटणीस पार्क परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जाळपोळ देखील करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. जो मोठा औरंगजेबाच्या कबरीवरून जो काही मोठा वाद निर्माण झालेला होता त्याचे पडसाद जे आहेत ते आक्रमक पडसाद जे आहेत ते आता आपल्याला दिसून येऊन राहिलेले आहेत आणि हे नागपुरातच दिसून येऊन राहिलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता पोलीस या संपूर्ण घटनेवर कशा प्रकारचा आळा बसवतात किंवा कशा प्रकारे हे प्रकरण शांत करतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या जे आहे ती मोठ्या प्रमाणात धुसफूस सुरू आहे. पोलिसांकडनं अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या जातात आहेत, तर पोलिसांवर देखील दगडफेक देखील होत आहे आणि यामध्ये काही पोलीस कर्मचारी देखील जखमी झाल्याची माहिती मिळते. नेमकं आता या प्रकरणी पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अजूनही ही धुसफूस जी आहे ती अशीच सुरू असल्याचं सध्या तरी चित्र आहे.
हो नक्की जितेंद्र. जितेंद्र, आपण खरं तर दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो जाळपोळ सुद्धा काही ठिकाणी झाल्याचं बघ आपण बघू शकतोय. सध्या काय पोलिसांचं म्हणणं आहे हा सगळा प्रकार बघता?